नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या E प्रभागात चाललय तरी काय? कार्यालयीन वेळेत केळवण पार्टी नागरिक कार्यालयाबाहेर ताटकळली. सामाजिक कार्यकर्ते सत्यवान म्हात्रे यांनी व्हिडिओ काढत संबंधितांवर केली कारवाईची मागणी. काही महिन्यांपूर्वी याच कार्यालयात कर्मचाऱ्यांचा पत्ते खेळताना व्हिडिओ व्हायरल झाला होता.
असे प्रकार संतापजनक व लाज असणारे असून सर्वसामान्य वेठीस धरून मोजमज्जा करणे हे कितपत योग्य आहे? आयुक्त यावर काय कारवाई करणार आहे का? असल्या धंद्यांसाठी या कर्मचाऱ्यांना जनतेचा पैसा पगार म्हणून हे प्रशासन देते का? अशा प्रकारचे अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. आधीच कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रामध्ये लोकांचे मूलभूत प्रश्न, सोयी सुविधांचा अभाव, अनेक समस्या, कामे प्रलंबित असून हे कृत्य शोभणारे आहे का? हा एक प्रश्न आहे. आम्ही आमच्या Maharashtra express Marathi news चॅनेलच्या माध्यमातून जनतेच्या हिताची जपवणूक करण्याकरता बेशिस्त, निर्लज्ज कर्मचाऱ्यांना आयुक्तांनी अवश्य ही कडक कारवाई करण्याची मागणी करतो. हा सर्व प्रकार उघडीस आणणारे समाजसेवक सत्यवान म्हात्रे यांनी याबाबत आक्रमक भूमिका घेत संपूर्ण प्रकार सांगितला. ते म्हणाले, कल्याण डोंबिवली महानगरपालिका E प्रभाग क्षेत्रामध्ये दुपारी मी सहज गेलो असतो त्या ठिकाणी लेखापालच्या कार्यालयात केळवणाच्या जेवणाचा कार्यक्रम सुरू होता. सरकारी कार्यालयामध्ये केळवणाच्या जेवणाची पार्टी सुरू होती. हे सरकार ऑफिस पार्टीसाठी बनले आहेत का? खुलेआम पार्टी सुरू होती. त्याचे फोटो माझ्याकडे आहेत. मी व्हिडिओ देखील शूट केले आहेत. असे प्रकार या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत चालू आहेत. अधिकाऱ्यांना कोणाची भीती राहिली नाही. मागच्या वेळेस याच कार्यालयात पत्ते खेळताना पकडले होते, त्यांच्यावरती कारवाई झाली नाही. आज पालवणकर मॅडम, सूरज बनसोडे, भावना पाटील या तीन कर्मचाऱ्यांनी तिथे केळवणाची पार्टी केली होती. आयुक्त महोदयांना मी विनंती करतो की व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील तरी या तिन्ही कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी. अशा प्रकारे कल्याण डोंबिवली महानगरपालिका E प्रभागात घडलेल्या या प्रकारावर कारवाई करण्याची समाजसेवक सत्यवान म्हात्रे यांची मागणी.
मी आता एक पत्र लिहिलेलं आहे. माझं नाव सत्यवान म्हात्रे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या E प्रभाग क्षेत्रामध्ये दुपारी मी सहज तिथे व्हिजिट करण्यासाठी गेलो असता त्या ठिकाणी लेखापालच्या कार्यालयामध्ये केळवणाच्या जेवणाचा कार्यक्रम सुरू होता. सरकारी कार्यालयामध्ये केळवणाचं जेवणाची पार्टी सुरू होती. हे सरकारी ऑफिस काय केळवण पार्टीसाठी बनवलेले आहेत का? खुलेआम त्या ठिकाणी पार्टी सुरू होती. हे त्याचे फोटो आहेत. मी व्हिडिओ तिथे शूट केलेली आहे. असे प्रकार या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये चालू आहेत. अधिकाऱ्यांना मस्त एकदम त्यांना अशी भीतीच लागली नाही कोणाची. अधिकाऱ्यांना, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना कुठल्या प्रकारची भीती नाही. त्याच्यामुळे राजरोसपणे हा त्यांचा प्रकार चालू आहे. मागच्या वेळेस त्याच कार्यालयामध्ये पत्ते खेळताना पकडले होते, त्यांच्यावरती कारवाई झाली नाही म्हणून आज पालवणकर मॅडम, त्यानंतर सूरज बनसोडे आणि भावना पाटील या तीन कर्मचाऱ्यांनी तिथे केळवणाची पार्टी ठेवलेली होती. आयुक्त महोदयांना मी विनंती करतो, ही व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. मी इंस्टाग्राम, फेसबुकला लाईव्ह केलेला आहे आणि बातमी तुमच्यावर पोहोचल्यानंतर या तिन्ही कार्यालय कर्मचाऱ्यांवरती कारवाई करण्यात यावी. धन्यवाद.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.